परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगाव उपनगरातील भूषणनगर भागामध्ये कल्याणी प्रतिष्ठान आयोजित दिलीप सातपुते मित्रमंडळ यांच्या वतीनं गेली अनेक वर्षांपासून सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. वर्षभर काही ना काही उपक्रम मंडळाच्या वतीनं घेतले जातात. तसेच गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, दांडिया, मकर संक्रांतीनिमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रम यांसारखे अनेक उपक्रम महिलांसाठी देखील आयोजित केले जातात. महिला दिवसरात्र आपल्या कुटुंबासोबत घरामध्ये गुंतलेल्या असतात, त्यामुळं त्यांना काहीसा विरंगुळा मिळावा आणि त्यांच्या कलागुणांना वाव भेटावा यासाठी दिलीप सातपुते मित्रमंडळ आणि कल्याणी प्रतिष्ठानच्या वतीनं 26 जानेवारीला भंडारी चौक येथे महिलांसाठी हळदी कुंकू तसेच खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं.
गावातील सगळ्या तमाम माता भगिनी आल्या, तुमचं मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, दिलीपदादा सातपुते यांच्या वतीने, माझ्या दामिनीताई असतील, माझ्या मम्मी, लता काकू, आमच्या मोठ्या वहिनी असतील, सुमनताई, सायली वहिनी असतील, ज्योती वहिनी असतील, आमच्या वारुळीताई असतील, धुबेताई असतील, मनीषाताई आणि अक्कीताई, यांच्या सगळ्यांच्याच वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो.
कल्याणी प्रतिष्ठान आणि आमचे चिरंजीवच म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही असे आमचे ओंकार आणि दादा आणि वहिनी ह्या वर्षभर काही ना काही प्रोग्राम राबवत असतात आणि याच्यातून महिलांना म्हणजे बाहेर पडण्याचं काहीतरी प्रोत्साहन मिळतं, त्याच्यासाठी त्या खूप प्रयत्न करतात. सातपुते कुटुंब आमच्यासाठी खरोखरच म्हणजे प्रोत्साहनकार असा आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला बाहेर पडायला भेटतं, काही नवीन नवीन उपक्रमात भाग घ्यायला भेटतो.
इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्या एका आमंत्रणावर या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल.
खूप छान म्हणजे वर्षभर कार्यक्रम राबवत असतात, त्याच्यामुळं आम्ही सगळे महिलांतर्फे त्यांचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करते.
असेच कार्यक्रम आपण दरवर्षी घेत राहू. धनश्रीचं नाव घ्यायचं राहिलं,
जय हिंद. आज 26 जानेवारी निमित्त हा खूप हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला.
काय झालं ना,
या निमित्ताने त्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
नाव घ्यायचं राहिलं ना, बरं झालं लक्षात गेलं नाही. एक शेती वरून अधिक महिलांनी याच्यात सहभाग नोंदवला होता.
कल्याणी प्रतिष्ठान च्या वतीने दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम राबवण्यात येतात महिलांसाठी. तर आज यावर्षी हळदी कुंकवाच्या निमित्ताने दिलीपदादा सातपुते, धनश्रीताई ओंकार सातपुते, ओंकार सातपुते आणि दामिनी दिलीप सातपुते यांच्या वतीने हळदी कुंकवाच्या निमित्ताने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलाय.
काही बऱ्याचशा महिलांना, काही भगिनींना त्या ठिकाणी खेळता नाही आलं. आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेतच असतो, आवर्जून घेत असतो. असेच विविध कार्यक्रम सगळे आमच्या कल्याणी प्रतिष्ठानच्या मार्फत, मार्गदर्शक दिलीपदादा सातपुते, आमच्या सातपुते कुटुंबियांच्या वतीने आम्ही कायम कल्याणी प्रतिष्ठान
जवळजवळ 1000 ते 1500 महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
सेमीफायनल मधनं फायनल मध्ये पोहोचलेलो आहोत आणि
तसेच आमचे सासरे दिलीप दादा सातपुते, ओंकार भैया सातपुते यांच्या सौजन्याने आपण आज
पाहूयात कुठल्या वहिनी आता आज मानाची पैठणी जिंकतायत.
हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला आहे. आम्हाला त्याचप्रमाणे महिलांनी खूप मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे कार्यक्रमासाठी.
कुणाकडे सोन्याची नथ जाते किंवा कुठल्या वहिनींना चांदीचं नाणं मिळत आहे.
आणि खेळ पैठणीचा आम्ही असा कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये एक सोन्याची नथ, चांदीचं नाणं, याचप्रमाणे महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही गेम पण ठेवलेले आहेत आणि महिलांनी खूप आनंदाने हा गेम सर्वांनी मिळून पार पडलेला आहे.
यात जवळपास 2000 महिलांनी सहभाग घेतला. प्रथम बक्षीस ज्योती भोसले यांना पैठणी मिळाली, तर द्वितीय बक्षीस राधिका विश्वकर्मा यांना सोन्याची नथ मिळाली आहे आणि तृतीय बक्षीस मीना बोरा यांना चांदीचं नाणं मिळालंय.
गेले 15 ते 17 वर्षापासून भूषणनगर भागामध्ये, केडगावमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. यामध्ये भागवत कथा असेल किंवा वेगवेगळे रामायण असेल, <clears throat> विविध <clears throat> जे समाजाला उपयोगी असे कार्यक्रम मागील 15-17 वर्षापासून राबवण्यात येत आहेत. त्यातली त्यात अत्यंत आनंदाचा असा जो कार्यक्रम असतो तो हळदी कुंकवाचा. आणि हळदी कुंकवानिमित्त तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे आपल्या धर्म संस्कृतीमध्ये अत्यंत चांगला सण ज्याला म्हणतो की ज्यांचे कुणाचे एकमेकाशी जमत नसेल त्यांच्यासाठी तो सण निसर्गाने निर्माण केलेला आहे. याच्यामधून सामाजिक एकोपा किंवा जोपासण्याचं काम होत असतं. शेजारी शेजारणीचे भांडणं असतील ते संक्रांतीच्या दिवशी मिटत असतात. म्हणून हा सण सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात भूषणनगरमध्ये साजरा करण्यात येत असतो. आज आता हा कार्यक्रम झाला, जवळपास 1000 ते 1500 महिलांनी यामध्ये हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सहभाग घेतला. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमामध्ये 130 महिला भगिनींनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये 3 विजेते या ठिकाणी आता त्यांनाच बक्षीस वितरण झालेलं आहे. या पुढील काळामध्ये आणखी विविध कार्यक्रमातून लोक एकत्र कसे येतील आणि समाजामध्ये एकोपा कसा निर्माण होईल यासाठी कल्याणी प्रतिष्ठान प्रयत्न करीत राहील.
तरुण मुलींसह वयोवृद्ध महिलांसाठी देखील उखाणे स्पर्धा, तळ्यात मळ्यात फुगे फोडणं, प्रश्नोत्तरं, उखाणे, नृत्य अशा सर्व स्पर्धा पार पडल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.